आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील कामगार चळवळीचा इतिहास. सत्ता, संपत्ती, अधिकार व सवलतीचे समाजव्यवस्थेत असमान वाटप झाल्याने कामगाराची आर्थिक स्थिती नेहमीच हालाखीची राहिलेली होती. यामुळे संघटित यामुळे संघटित कामगारांची चळवळ उदयास आली. तेवीस मार्च अठराशे पंच्याहत्तर रोजी मुंबईत तत्कालीन जिल्हा अधिकारी अर्बुथनॉट यांच्या अध्यक्षतेखाली पहिला फॅक्टरी कमिशन नियुक्त करण्यात आला. यामध्ये दिनशा पेटिट, मोरारजी गोकुळदास, मंगलदास नथुभाई या गिरणी मालकांचा समावेश होता. या कमिशनचा अहवाल सरकारने नाकारला. अठराशे पंच्याहत्तरमध्ये सोराबजी शहापूरजी यांनी सरकारकडे कामगारांची स्थिती सुधारण्याचा कायदा करण्यात यावा ही मागणी केली. अठराशे एकोणऐंशीमध्ये महात्मा फुले यांनी मुंबईत गिरी कामगार गिरणी कामगारांची मुंबई मजूर संघ ही संघटना स्थापन केली. तेवीस सप्टेंबर अठराशे चौऱ्याऐंशी रोजी मुंबईतील परळ येथे कामगारांची पहिली सभा संपन्न झाली. चोवीस एप्रिल अठराशे नव्वदच्या मुंबईतील कामगार सभेत कामगारांनी रविवारची सुट्टी मागणी केली. बॉम्बे पोस्टल युनियन अठ एकोणावीसशे सात टपाल कर्मचाऱ्यांनी ही संघटना स्थापन केली. कामगार हितवर्धक सभा एकोणावीसशे नऊ भिवाजी नरे यांनी सीताराम बोले व बॅ हरिश्चंद्र तालचकर ता तालचेकर यांच्या मदतीने ही संघटना स्थापन केली. कामगारांना शिक्षण व कायदेशीर सल्ला देणे हा या संस्थेचा हेतू होय. सोशल सर्व्हिस लीग एकोणावीसशे नऊ नारायण मल्हार जोशी यांनी गोपाळ देवधर व नरेश अप्पाजी द्रविड यांच्या मदतीने ही संस्था स्थापन करून कामगारांचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला. मध्य प्रांत वऱ्हाड विडी कामगार संघ एक जानेवारी एकोणावीसशे एकतीस ते स्थापना एल एन हरदास यांनी केली. संयुक्त खानदेश मजूर फेडरेशन ऑक्टोबर एकोणावीसशे सदोतीस साने गुरुजी अमळनेर गिरणी कामगार युनियन अध्यक्ष होते. धुळे, अमळनेर येथे त्यांनी कामगार संघटनेची केंद्रे उभारण्याचे प्राधान्य केले. एकोणावीस एप्रिल एकोणावीसशे एकोणचाळीस रोजी कॉ. श्रीपाद अमृत डांगे यांच्या नेतृत्वाखाली मुंबईतील ब्रिटिश गिरणी काम गिरणीतील कामगारांनी सात महिन्याचा बंद पाळला. जानेवारी
जानेवारी एकोणावीसशे एकोणसाठमध्ये मुंबईतील सर्व गिरणी कामगारांची मुंबई गिरणी कामगार युनियन ही संघटना स्थापन. डॉ. डॉक्टर सामंत यांनी एकोणावीसशे ब्याऐंशी साली मुंबईतील गिरणी कामगारांचा संप घडवून आला. पुढील माहिती पुढच्या व्हिडिओत बघूया. Thank you for watching. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.